आता बाजार वर आहे 70 रुपये, 80 रुपये.
म्हणजे तुमच्या मनाने कसं, मला माहित नाही.
नाही, मग जे आहेत पण लय हाय पण नाही आणि लय डाऊन पण नाही.
अच्छा, तुमचं भांडवल निघून तर जाईल ना?
हो, भांडवल तर निघून जाईल 100 टक्के.
आणि प्रॉफिट?
प्रॉफिट होईल थोडाफार
शेतकऱ्यासाठी खूप कमी चान्स प्रॉफिट निघायचे.
नाही, प्रॉफिट निघायला चान्स आहे.
आहे ना यावर्षी?
आहे आहे आहे.
आणि मागच्या वर्षी हे किती महिन्यात करता तुम्ही हे पीक?
हे मी अजून प्रत्येक वर्षी लावित असतो या महिन्यामध्ये.
अच्छा, मग वर्षातून किती होत होत आहे?
वर्षातून मी दोन दोन वेळेस लावत असतो.
2 वर्षात?
हो.
मग तुम्हाला फायदा नाही झाला तुम्ही?
हो, फायदा भेटतो, प्रॉफिट भेटतं.
बघू शकता. आणि दादांनी मी बघितलं मध्ये त्यांनी लँड पण लावली आहे.
मध्ये आंतरपीक पण आहे, कोथिंबीर पण आहे.
कोथिंबीर पण लावली का? अरे वा.
हो.
बघू शकता, कोथिंबीर सध्या बाजार टाईट वाटतोय.
नाही, बाजार सध्या कोथिंबीरचे डाऊन आहेत.
डाऊन आहे का आता?
डाऊन आहेत, आत्ता डाऊन आहेत.
अरे वा. बघू शकता, कोथिंबीर पण लावलेली आहे. आणि दादा, मला सांगा, ही पूर्ण तुम्ही 5,000 काढलं, त्याला काय लागलं असेल भांडवल 15 गुंठ्यासाठी?
भांडवल पहिले 5,000 काढी, 90 पण 9 5 पण 4,500 रुपये काडीला लागले.
अच्छा.
हो, आणि फवारणी वगैरे धरून सहा सहा साडेसहा सहा 6,500पर्यंत खर्च झाला.
अच्छा.
हो.
आणि बाकी काय?
बाकी नाही, खताचे दोन गोणी बॅग टाकल्यात.
खताचे.
हो.
आणि इतर कोणता खर्च?
तरी अर्ध्याला अर्धे पैसे मिळणार आहेत.